दंडवत प्रणाम. तर आज मी तुम्हाला एका पित्याचे आपल्या मुलांना पत्र, हे एक पत्र आहे जे की मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. एका पित्याने आपल्या मुलांना काय बरं पत्र लिहिलं असेल, आपण याची कल्पना करू शकतो. आणि त्या पत्रामध्ये प्रत्येक पित्याला हे म्हणायचं असतं, ते ह्या पत्रामधून तो त्या मुलांना सांगतोय. तर हेच पत्र आज मी तुमच्यापुढे सादर करते आहे. तर चला पाहूया पत्रामध्ये काय आहे. माझ्या प्रिय मुलांनो, ज्या दिवशी तुम्हाला मी म्हातारो झालो आहे असं वाटेल त्या दिवशी तुम्ही स्वतः थोडं धैर्य आणायला हवं आणि मला समजून घेण्याचा प्रयत्न करावा. जेवताना माझ्या हातून काही सांडलं वा मला व्यवस्थित कपडे घालता आले नाही तर माझ्या मुलांनो, थोडा धीर धरा व ते दिवस आठवा जेव्हा मी तुम्हाला हे शिकवण्यासाठी किती वेळ घालवत असेल. मी कधी एकच गोष्ट वारंवार सांगू लागलो तर मला अडकवू नका, अडवू नका. माझे म्हणणे ऐका. जेव्हा तुम्ही खूप लहान होता तेव्हा रोज रात्री एकच गोष्ट वारंवार सांगायला सांगत असत व मीही तुम्हाला झोप येईपर्यंत तसेच करीत असे. जर मी कधी स्वतःला नीट स्वच्छ करू शकलो नाही तर मला रागवू नका. ही किती शर्मेची गोष्ट आहे असं म्हणू नका. तुम्हाला आठवतं, तुम्ही जेव्हा लहान होता तेव्हा तुम्हाला व्यवस्थित आंघोळ घालण्यासाठी मला किती खटपट करावी लागत असे. क्षणाक्षणाला किती काही बदलत चाललं आहे. जर मी नवा रिमोट, मोबाईल वा कम्प्युटर चालवायला शिकू शकत नसेन तर मला हसू नका. थोडा वेळ द्या, कदाचित हे सारे चालवायला मला येईल. मी तुम्हाला आयुष्यभर किती आणि काय काय शिकवत राहिलो. व्यवस्थित जेवा, नेटके कपडे घाला, उत्तम माणूस व्हा, प्रत्येक संकटांना हिमतीने सामना करा. लक्षात आहे ना? उतारवयामुळे जरी माझी स्मरणशक्ती कमी झाली असेल वा बोलताना मी गोंधळून गेलो असेल तर मला ती गोष्ट आठवण्याची संधी द्या. मी कधी काही विसरलो तर चिडू नका, रागवू नका, कारण त्यावेळी तुम्ही माझ्याजवळ असणे व तुमच्याशी बोलू शकणे हीच माझ्यासाठी मोठी आनंदाची गोष्ट असेल. हेच तर माझे सर्वात मोठे भांडवल असेल. जर मी कधी खाण्यास नकार दिला तर मला जबरदस्तीने खाऊ घालू नका. म्हातारपणात सर्वांचा हिशोब बिघडत असतो. मला जेव्हा भूक लागेल तेव्हा मी स्वतःच खाईन. एक दिवस असा येईल की मी चार पावलेही चालू शकणार नाही. त्या दिवशी मला भक्कमपणे तसाच आधार द्या जसा मी तुम्हाला चालायला शिकवत असताना देत असे. नंतर जेव्हा मी तुम्हाला म्हणेन मी आता आणखी जगू इच्छित नाही, माझा शेवट जवळ आला आहे, हे ऐकून तुम्ही नाराज होऊ नका, कारण एक दिवस तुम्हालाही हे कळेल की म्हातारी माणसं असे का म्हणतात.
हे समजून घेण्याचा प्रयत्न करा की एक वय झाल्यावर लोक जगत नसतात, तर आपला वेळ घालवत असतात. एक दिवस तुम्हालाही कळेल की आपल्या साऱ्या अपयश व चुकानंतरही मी नेहमीच तुमच्या भल्यासाठीच देवाकडे प्रार्थना केली आहे. आपल्या प्रेम आणि ध्येयाचा आधार देऊन मुलं जीवनाच्या अखेरच्या टप्प्यापर्यंत धरून ठेवा. तुमचे प्रेमळ हास्यच माझा आधार असेल. माझ्या लाडक्या मुलांनो, मी तुमच्यावरच सर्वात जास्त प्रेम केलं आहे, हे कधीही विसरू नका. तुमचे बाबा. असं इमोशनल करणारं हे एक पत्र आहे जे सर्वांनी पाहिलं पाहिजे कदाचित. आजकाल आपण पाहतो की वृद्धाश्रम खूप भरलेली आहेत, तर खूप काही ठिकाणी काही काही घटना घडतात. ठीक आहे, तुमचं नसेल पटत, पण ह्या ज्या गोष्टी असतात ज्या ह्या पत्रातून तुमचे बाबा तुमच्यासाठी करत आहेत ते प्रत्येक मुलांनी जाणलं पाहिजे. त्यांच्यासाठी जे कष्ट केलेले असतात ते त्या मुलांनी जाणले पाहिजे. एवढंच ह्या पत्रातून मी सांगू इच्छिते. तुम्हाला हे पत्र कसं वाटलं आहे मला नक्कीच कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.